जवळील टिटवाळा मांडा बल्ल्याणी परिसरात आरक्षित भूखंडावर मोठ्या प्रमाणात बेकायदा बांधकामे अनधिकृत चाळी आणि धाबे उभारण्यात आलेत याबाबत अनेकदा तक्रारी करून देखील पालिका प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्यानं अनधिकृत बांधकाम विभागाचे उपायुक्त अवधो तावडे यांनी तक्रारी प्राप्त झाल्या आहेत या तक्रारीनुसार प्रत्यक्ष पाहणी करणार या बेकायदा बांधकामांवर कारवाई करण्यात येईल तसेच या प्रकरणी कारवाई करण्यासाठी प्रभाग का अधिकाऱ्याने कसूर केल्यास प्रभाग अधिकाऱ्यांची चौकशी करणार अशी माहिती कल्याण डोंबिवली महापालिकेचे उपायुक्त तावडे यांनी दिली आहे प्रत्येक वॉर्डमध्ये आपल्याकडे भागले पीक आहेत आणि अनधिकृत बांधकामची एक पथक पण असते प्रत्येक वार्ड आहे वार्ड अधिकारी हे पदनिर्देशित अधिकारी असतात त्यांची पण ती जबाबदारी असते ते बांधकामं थांबवायची आणि जे झालेले बांधकाम आहे त्याच्यावर कार्यवाही करायची तर आपल्या म्हणण्याप्रमाणे जर बांधकाम वगैरे सुरू जर असतील तर मुख्यालयाची पण ती टीम तिकडे पाठवण्यात येईल आणि बांधकामं जर चालू असतील तर ते पदनिर्देश अधिकाऱ्याच्या निदर्शनास आणून ते बांधकाम तात्काळ थांबवण्यात येतील आणि कारवाई करून जमीनदोस्त करण्यात येतील अधिकाऱ्यावर काय कारवाई करणार अधिकाऱ्यांच्या समोर जर अधिकारी जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह जर दिसले तर त्यांच्यावर चौकीससाठी प्रस्ताव पाठवला जाईल तसं काही जर आढळून आलं तर ते कारवाई पूर्णतः करण्यासाठी त्यांना आदेशित केले जाईल